मारीत मारीत नाही ना बोकडे? मारतोय. तर मैत्रिणींनो, एकदा हा व्यवस्थित असा परिसर पाहून घ्या. तर मला आहे ना इथं बसायला खूप आवडतं. भाऊरायाच्या शेतामधून शुभ सकाळ सर्वांना. खूप सुंदर असं इथं जास्वंदीचं फूल आलेलं आहे आणि सर्व परिसर खूप सुंदर असा फुललेला आहे. तर आता सकाळी सकाळी सुरू झालेली आहे सर्वांची कामाची धावपळ. तर ॲक्वा असल्यामुळे आहे ना सकाळीच यांची कामं सुरू होतात, कारण आता उन्हाळा असल्यामुळं भरपूर असं पाणी द्यावं लागतं बाहेर गावामध्ये पण. तर स्वाती आणि भैया सकाळी सकाळीच आज टाकी ठेवत होते गाडीमध्ये, कारण ऑर्डर द्यायच्या होत्या बाहेर. मुलं आहेत हाताखाली, पण मुलं सकाळी लवकर येत नाही. तर त्याच्यामुळं जे पहिलं पहिलं वेळेसचं काम असतं ना सकाळचं सकाळचं, तर ते घरच्याच माणसांना सगळ्यांना करावं लागतं. तर आता इथं ॲक्वाचं चालू करून दिलेलं आहे मशीन. तर भरपूर असं पाणी लागतं, भरपूर असे त्याचं गावामध्ये भरपूर अशा ऑर्डर मिळतात. तर सर्व असं व्यवस्थित सुरू आहे. आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे, तर इथं आहे ना हे झाड आहे, ते एकदम वाळून गेलं आहे झाड, पण इथं आहे ना एका सुतार पक्षाने दोन घरटे केलेले आहेत. तर म्हटलं चला आता दाखवा आपल्या सबस्क्रायबरांना. तर किती छान असे घरटे चोचीने सुतार पक्षाने केलेले आहेत आणि त्याचं इथं अंडे घालण्याचं काहीतरी नियोजन आहे वाटतं. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, आपले माहेरचे ब्लॉग सुरू आहेत आणि सकाळपासूनच ब्लॉगला सुरुवात होते आपल्या. तर बाई पहा, इथं आहे ना एवढं मोठं आहे ना हे घमिलं केलेलं आहे लोखंडाचं. तर याच्यामध्ये तळणं मळणं काहीही पण करता येतं, चुलीवर ठेवता येते ते घमिले अशी. तर तिने चुलीवर ठेवण्यासाठी हे लोखंडाचं घमिलं घेतलेलं आहे. तर मोठ्या कार्यक्रमासाठी छान ट्रिक आहे बरं काही, कारण लोखंडाची कढई पण आपण घेतो ना, तर त्याच पद्धतीने आहे, फक्त याला कान नाहीत. आज आहे ना शेतामध्ये कांदे काढायला मजूर आले, तर सकाळी सकाळीच मजूर आहे ना येऊन पोहोचले शेतात. तर चला आपण पण जाऊ. ए बाई, रामफळ आहे ना तिथं?
हा, गमीला घेऊन जाय आणि आण सारे काढून.
हां, चला मग आता जाऊया आपण शेतामध्ये. तर कांदे काढायला मजूर आले, चला घेऊन जाते तुम्हाला.
नाही, कांदे लय भारी येतो.
काढताना एवढा मोठा प्लॉट.
आम्ही लवकर लवकर येणार आहे आता.
लवकरच यायला पाहिजे.
आता लवकर लवकर यावं लागणार आहे इथं.
लवकर यायचं पहाटच, उन्हाच्या अगोदर होतं उरकत मग काम.
नाही, आता उद्या लवकर, आता आज जशी फोडशे मग आता.
आज पहिला दिवस होता त्याच्यामुळे उशीर.
आता पहिला दिवस हे होत आहे, लवकर उन्हाच्या आधीच उरकत नाही, उन्हात नाही उरकत ते, उन्हात लय ऊन पडत ना.
कलर लय मस्त आहे कांद्याचा. चल ते पोरांकडून रामफळ काढून घेऊ का? हात नाही पुरत वर. हम्म? हम्म. रामफळ आणते आता तोडून, पिकायला लागले ते. हे. अरे वा. मटकी केली काय? तर्री वा वा. हं? चल मी करते चुलीवर पोळ्या. हं? तुमच्या आहे बाई बोकडा आहे लय मोठा. हे काय तोडतो ते? चिंच तोडतो का काय वर शेळ्यांना खायला? मारीत मारीत नाही ना बोकड्या? मारतो होय. तुम्ही नाही गेले कांदे उपटायला? कांदे उपटायला नाही गेले का बरं? हा ओळखलं. तर मंडळी, हा एकदम आदिवासी समाज आहे आणि आम्ही लहान होतो ना त्यावेळी हे लोक आहे ना म्हशी पाळायचे आणि रानामध्ये गवत घ्यायचे, मोठे मोठे गवताचे ओझे घ्यायचे. पण आता काय झालं, शेतामध्ये फवारे मारायला लागल्यामुळे ना बांधावरचं गवत पण नाहीच झालं आहे आणि शेतामध्ये पण जास्त गवत येत नाही. त्यामुळे ह्या लोकांनी आता आहे ना म्हशी पाळण्याचा त्यांचा जो उद्योग होता ना, तर तिरमली समाज आहे हा. आणि आता शेतामध्ये आहे ना सगळ्या त्याच बाया आहेत कांदे काढायला. तर ते हा समाज आहे ना आता कामाला जातो आणि त्यांनी शेळ्या पण पाळल्यात पहा. तर अजून पण हा समाज दुर्लक्षित आहे, हा तिरमली समाज. हे मुलं शाळेत जात नाहीत आणि ह्या बायका लहानपणापासून मुलांना कामाला आणतात. तर तुम्ही पाहिलं कांदेसुद्धा काढायला तिथं मुलं आहेत त्यांच्याबरोबर.
तर खेडेगावामध्ये अजूनही असे भरपूर लोक आहेत दुर्लक्षित, तर त्यांच्यापर्यंत सुविधा पोहोचत नाही. तर हा समाज म्हणजे सुधारला आहे आता. तर इकडं खेड्यामध्ये आहे ना पारधी समाजसुद्धा आहे ना, ते सुद्धा आता शेतकऱ्याला कामं करू लागतात. तर पहिलं पारधी कसे चोऱ्या करायचे, घरफोडी करायची किंवा लुटालूट करायची, पण आता आहे ना तो समाजसुद्धा आता आहे ना शेतीच्या कामात आहे ना शेतकऱ्यांना मदत करायला लागला आहे. कारण आता मजुरी भरपूर झालेली आहे शेतामध्ये, मजूर पण भेटत नाही. तर त्यामुळं आता त्या लोकांची भरपूर अशी मदत शेतकऱ्याला होत असते. तर हा दुर्लक्षित समाज आहे, पण तो स्वतः जगतो कष्ट करून आणि त्यांच्यामध्ये कष्ट करायची भरपूर अशी हिंमत आहे. तर म्हटलं चला आता चक्कर मारायला आले इकडं. तर सगळीकडेच गेले ना भरपूर झाडं आणि खूप छान आहे सगळा परिसर. तर मी फिरल्याशिवाय राहत नसते. तर इथं आहे ना म्हसोबाचं ठाणं आहे, ते पहा इथं म्हसोबाचं ठाणं आहे इथं. तर आम्ही लहान होतो ना तर तेव्हाच इथं म्हसोबाचं स्थापना केलेली आहे. तर पहिल्यापासूनच आपण मानत असतो म्हसोबा हा आपला संरक्षक असतो. तर सगळ्या शेतामध्ये ना असे म्हसोबाची स्थापना केलेली असते. आणि ज्यावेळी आपल्या शेतामध्ये काही नवीन तयार होतं किंवा काही, तर त्यावेळेस नारळ फोडलं जातं, नैवेद्य दाखवला जातो म्हसोबाला. तर मैत्रिणींनो एकदा हा व्यवस्थित असा परिसर पाहून घ्या. तर मला आहे ना इथं बसायला खूप आवडतं. तर इकडं आहे ना पेरूचे झाडं आहे, पण आता इथं गव्हाचं काड पेटून दिल्यामुळे आहे ना पेरूच्या झाडात पण गवत होतं ना, तर ते पण सगळं पेटलं आहे. पण याची छाटणी केल्यावर हे पुन्हा फुटणार आहेत पेरूचे झाडं. आणि आपल्याला इथं जी मोकळी जागा दिसत आहे ना इथं खाली, तर आता माझे वडील आहेत ना तर ते तिथं म्हणजे पुरलेले आहेत. तर त्यांच्यामध्ये आहे ना पुरती आहे. तर मैत्रिणींनो यांच्यामध्ये आहे ना पुरती आहे. तर पहिल्यापासूनच वाडवडिलांपासूनच चालत आलेलं आहे. तर माणूस मेल्यानंतर आहे ना ते पुरतात. तर वडिलांना पण इथं आहे ना पुरलेलं आहे. तर कोरोनामध्ये त्यांचा मृत्यू झाला, कारण कोरोना नाही झाला पण ते आजारी होते आणि 2020मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर त्यावेळेस आहे ना नेटकंच कोरोना आलेला होता आणि खूप सगळे भयंकर असे घाबरलेले होते. त्यामुळं छोटंसं असं वर्षश्राद्धही आम्ही केलं होतं. तर त्यामुळं आता पुण्यतिथीचा कार्यक्रम मोठा करणार आहोत. तर बुंदीचं जेवण वगैरे असं सगळं सगळं करणार आहोत, कारण वडिलांनी खूप असं आमच्यासाठी केलं आहे. तर आमची आई, आम्ही लहान होतो तेव्हाच आई वारलेली. तर वडिलांनी नोकरी सांभाळून आम्हाला लहानची मोठं केलं, सर्वांना, सर्व भावंडांना सर्वांचं कल्याण केलं. आणि इथं बसायला आहे ना मला खूप आवडतं. हा परिसर खूप सुंदर आहे, कारण इथं आहे ना आल्यावर वडिलांना भेटल्यासारखं वाटतं तेव्हा. आणि पहिल्यापासून ज्या चालीरीती चालत आलेल्या असतात ना तर त्या आपण मानत असतो. तर आमचे पण सर्व जे कुटुंब आहे ना ते सर्व हीच रीत अजूनही मानतं. तर ही शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे ना ही रीत चालत आलेली आहे, तर ही सर्व अजूनही मानतं. तर अशा पद्धतीने इथं आहे ना वडिलांना पुरलेला आहे. तर मग ह्या दोन नारळाच्या मध्ये तर त्यांनी जागा सांगितलेली होती. तर असे पहिले लोक होते, त्यांना मरणाची पण भीती वाटत नव्हती किंवा मेल्यावर आपल्याला मातीमध्ये जायचं याची पण भीती वाटत नव्हती. तर चला, इथं बसल्यावर आहे ना एकदम शांत आणि काहीतरी असं भेटल्यासारखं वाटतं. तर त्यामुळं मी दरवेळेस आल्यावर आहे ना इथं थोड्या वेळ का होईना, 10 मिनटं का होईना पण बसून जात असते. आणि इथं खूप छान सावली आहे, सगळ्या नारळाचे झाडं आणि मस्त सावली आहे. इथं जांभळीचं झाड आहे आणि जांभळीला पण आता इतका बार आलाय ना, तर <clears throat> मे जूनमध्ये जांभळं पिकतात. जेव्हा पहिला मृगाचा पाऊस होतो ना तर त्यावेळेस जांभळं मोठाले होतात आणि त्यावेळेस जांभळं पिकतात. तर आता आहे ना बार आलाय जांभळीला, तर खूप मोठे मोठे जांभळे येतात. तर चला आता थोड्या वेळ 10 मिनटं मी इथं बसते, तर खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं आणि वडिलांच्या सानिध्यात बसल्यासारखं पण वाटतंय मला. तर त्यामुळं मी इथं बसत असते. तर मैत्रिणींनो, चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही जी शेतजमीन आहे ना, या शेतजमिनीमध्ये आमच्या खूप अशा लहानपणीच्या आठवणी आहेत आमच्या बहीण भावंडांच्या. तर मी सर्वात मोठी असल्यामुळं खूप असं सांभाळून घेतलं आहे आणि त्यानंतर खूप असं आम्ही राबराब राबलेलो आहे. माझी जी आई आहे, आता आहे ती आई जी आहे, तर आम्ही दोघींनी या शेतामध्ये खूप असे कष्ट केलेले आहेत. भाऊ लहान होता तेव्हा. तर चला असो, <clears throat> गेले ते दिवस, राहिले फक्त आठवणी. पण आठवणी येतात, त्यामुळं थोडे दिवस का होईना, 4 दिवस 8 दिवस माहेरला यावं वाटतं, कारण आपल्या आठवणींना पुन्हा पुन्हा उजाळा होत असतो आणि आपण पुन्हा त्याच काळामध्ये जगत असतो. तर त्यामुळं असं माहेरी येऊन आपल्या माणसात, आपल्या परिसरात राहिलं पाहिजे. आपण लहानपणी जिथं खेळलेलो आहोत, बागडलेलो आहोत, तर तिथं थोडंसं निवांत बसून आणि मागचे दिवस पण आपण आठवले पाहिजे. तर चला आता व्हिडिओचा करते एंड, कारण बोलायला भरपूर असं आहे. इकडं भाऊरायाच्या मळ्यामध्ये आलं ना तर भरपूर असं बोलावं वाटतं, भरपूर भरपूर असं माझ्या मैत्रिणींना दाखवावं वाटतं. चला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
मामाने.
फुटन का मला? बाय, मला नारळ फुटन? फुटलंय. होय फुटलंय. हे बघ, तिकडून गोळा करून आणले होते बरं. हे
पत्रिका टाकतो.
हे बघ ना खोबरं.
अरे काय खोबरं ती आहे का?
तिकडून आणले मी. हे बघ.
ऐका.
तुम्ही.
ए.
हो.
खायचं का? धर रे, तुला खायचं का?
अरे, ओरिजिनल खोबरं आहे ते.
मग तिथं लय नारळ पडलेले इथं.
नानानं दिलं
धर भैया, धर रे, धर गं, तुला खायचं का?
हम्म.